श्रोते हो, नमस्कार. आपण ऐकत आहात Radio Marathwada, आवाज महाराष्ट्राचा. आजच्या कार्यक्रमात ऐकूयात धाराशिव येथील परिसर फाऊंडेशन संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुदेश इंगळे यांची मुलाखत. सुदेश इंगळे यांचे उगाच काहीतरी, काळ्या ठिपक्याचं सोनेरी काळवीट आणि निम्म्या रेषांचा अपरिग्रह हे तीन काव्यसंग्रह प्रकाशित झालेले आहेत. अन माझा खापर डापर एम आर एन ए हा त्यांचा आगामी कविता संग्रह आहे. तो लवकरच प्रकाशनाच्या वाटेवर आहे. विविध मासिक ऑनलाईन पोर्टलमधून त्यांचे लेख प्रकाशित होत असतात. एस एफ आय या विद्यार्थी चळवळीतून त्यांची जडणघडण झालेली असून ते जनवादी लेखक संघ आणि किसान सभा या संघटनामध्ये सक्रिय आहेत. त्याचबरोबर धाराशिव उस्मानाबाद येथे परिसर फाऊंडेशन ही संस्था ते चालवत आहेत. आज या कार्यक्रमात ऐकूयात Radio Marathwada केंद्राच्या निवेदिका सविता मालुरे यांनी घेतलेली सुदेश इंगळे यांची मुलाखत.
श्रोते हो, आजच्या या कार्यक्रमात आपल्यासोबत आहेत परिसर फाऊंडेशन संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, कवी सुदेश इंगळे सर यांच्याशी आपण चर्चा करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, कार्यक्रमात आपले स्वागत आहे. आमच्या श्रोत्यांना आपला परिचय आणि आपल्या संस्थेबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
मी सुदेश इंगळे, परिसर फाऊंडेशन या संस्थेमध्ये मी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम करत आहे. परिसर फाऊंडेशन ही एक नोंदणीकृत संस्था असून ती उस्मानाबाद धाराशिव परिसरामध्ये गेली तीन वर्षे शिक्षण, आरोग्य आणि पर्यावरण या क्षेत्रामध्ये काम करत आहे.
हं.
या अंतर्गत आमचे तीन मुख्य प्रकल्प कार्यान्वित आहेत. त्याच्यामध्ये परिसंधान हा शाळाबाह्य मुलांच्या शिक्षणासाठी काम करणारा प्रकल्प आहे. या प्रकल्पाची पूर्ण महाराष्ट्रभर नोंद घेतली गेली आहे.
हां, हां. हं, हं.
वर्ष दोन हजार चोवीसमध्ये साधारण पाचशे विद्यार्थ्यांना आम्ही जे शाळाबाह्य होते त्यांना पुन्हा शैक्षणिक प्रवाहात जोडण्यासाठी प्रयत्न केले.
अच्छा.
परिकुटीर हा आमचा महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठीचा प्रकल्प असून त्या अंतर्गत आम्ही विविध शिबिरे आयोजित करत असतो आणि त्याचे लाभ महिलांना होतात.
हां, हां. बरं.
परिसंवाद या अंतर्गत ज्ञानाची देवाणघेवाण घेणे, आपल्या समाजाची, शिक्षणाची, आरोग्याची पर्यायी धोरणे काय असतील याच्याविषयी चर्चा करणे, हा एक ऑनलाईन स्वरूपाचा कार्यक्रम आम्ही घेतो जो यूट्यूबवरही उपलब्ध आहे.
हं. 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 हं.
याच आमच्या प्रयत्नामध्ये पुढचे पाऊल म्हणून महिलांच्या, मुलींच्या सक्षमीकरणासाठी आम्ही भारतामधील प्रतिष्ठित विद्यापीठ एस एन डी टी यांच्याकडून एक अभिनव कोर्स घेतला आहे की जो महिलांना त्यांच्या पायावर उभं राहण्याला अधिक मदत करेल.
हं. बरं सर, आत्ताच आपण एस एन डी टी या महिला विद्यापीठाअंतर्गत आपण चालवत असलेल्या कोर्सबद्दल उल्लेख केला, त्याबद्दल आमच्या श्रोत्यांना थोडक्यात माहिती सांगा.
महिलांना शैक्षणिकदृष्ट्या प्रगत आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी नवीन शैक्षणिक धोरणानुसार अत्यंत महत्त्वाचा असणारा Early childhood care and education हा डिप्लोमा आम्ही सुरू करत आहोत.
हं. हं. हं, हं.
हा शून्य ते सहा या वयोगटामधल्या मुलांसाठीचा कोर्स असून त्याच्यामध्ये मुलांची शैक्षणिक, भावनिक आणि शारीरिक जडणघडण कशी करावी या संदर्भातले मार्गदर्शन होणार आहे.
अच्छा.
हा एक वर्षाचा कोर्स आहे आणि एस एन डी टी महिला विद्यापीठाची मान्यता याला प्राप्त आहे.
हं.
शिक्षणाचे माध्यम मराठी आहे आणि शिक्षणाचे वर्ष हे आत्ता जून ते एप्रिल असे असेल.
हं. हं.
किमान आवश्यक पात्रता बारावी पास आहे.
हं.
बारावी पास असलेली कुठलीही महिला, कुठलीही मुलगी हा कोर्स करू शकते.
हं. हं.
कसलीही वयाची अट नाही. शिक्षणात कितीही गॅप असला तरी आपण हा कोर्स करू शकता.
हं. हं.
आपला संसार, जॉब इत्यादी गोष्टी सांभाळून आपण हा कोर्स करू शकता. इतर ठिकाणी जर कुठले ॲडमिशन असेल आपले तरीही आपण हा कोर्स करू शकता.
अच्छा. हं. हं.
केवळ पंचवीस विद्यार्थिनींची बॅच या कोर्ससाठी आहे आणि महिला शिक्षकांचा स्टाफ असणार आहे.
हं. हं, हं. हं.
नोकरीच्या संधी खूप आहेत.
हं.
जसं की नवीन शैक्षणिक धोरणानुसार विविध केंद्रीय सरकारी शाळांमध्ये वाटिका या नावाने प्रकल्प सुरू होणार आहे, तर त्यासाठी हा कोर्स अनिवार्य असणार आहे.
बरं.
नवीन शैक्षणिक धोरणानुसार अंगणवाडी सेविकांसाठी हा कोर्स अनिवार्य होणार.
हं. हं.
मोठी शहरं जसे की सोलापूर, लातूर, पुणे अशा ठिकाणी खाजगी शाळांमध्ये हा कोर्स असलेल्या महिलांना दरमहा वीस हजारांपेक्षा जास्त पगार सध्या मिळत आहे.
हं. हं. हं.
बालविकासाच्या संदर्भात ज्या काही एन जी ओ आहेत आणि सरकारी संस्था आहेत तिथे नोकरीसाठी हा कोर्स अनिवार्य आहे.
हं. बरं.
Nursery, play school, Montessori, junior आणि सिनियर के जीमध्ये शिक्षक सहाय्यक म्हणून नोकरी या कोर्समुळे लवकर मिळू शकते.
हं. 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 हं.
स्वतःचे nursery school, day care centre, play school सुरू करता येते आणि एक जाणकार आणि आत्मविश्वास असलेली माता बनण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा कोर्स आहे.
अच्छा. हं.
तसेच जे डॉक्टर्स आहेत, जे बालरोग आणि बालमानसशास्त्र या संदर्भात काम करतायत, तर त्यांनाही हा कोर्स महत्त्वाचा ठरू शकेल.
हं. सर, पुरुषांच्या तुलनेमध्ये स्त्रीचे स्थान कसे आहे आणि स्त्रियांसाठी शिक्षण आणि आर्थिक सक्षमीकरण किती गरजेचं आहे, आपणाला काय वाटते?
भारतीय समाजामध्ये स्त्रियांचे स्थान हे दुय्यम आहे.
हं.
पुरुषप्रधान आणि भांडवली व्यवस्थेमध्ये स्त्रियांना अजून दुय्यम दर्जा प्राप्त झाला आहे.
हं. हं. हं.
या सामाजिक आणि आर्थिक मागासलेपणातून बाहेर पडण्यासाठी, स्वतःचं सक्षमीकरण करण्यासाठी शिक्षण हा एकमात्र उपाय स्त्रियांकडे आहे.
हं. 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 बरोबर.
हे एक दुष्टचक्र आहे.
हं.
ते दुष्टचक्र तोडण्यासाठी शिक्षण ही एक महत्त्वाची तलवार आहे, हे स्त्रियांनी लक्षात घेतलं पाहिजे.
हं. हं. हं.
ग्रामीण भागातील स्त्रियांकडे शिक्षणाशिवाय तर अजिबात पर्याय नाही.
हो. हं.
होत जे जे काही शक्य असेल त्या सर्व प्रकारच्या कोर्सेसना स्त्रियांनी प्रवेश घेऊन आपली सामाजिक आणि आर्थिक सक्षमीकरणाची भूमिका ठोसरित्या मांडत राहिलं पाहिजे.
हं. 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 हं.
परिसर फाउंडेशन आपल्या सर्वांच्या सोबत आहे.
हं.
आम्ही आमच्या परीने सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत.
हं.
आपणही आपल्या मनातले मुद्दे, आपल्याला भेडसावणारे प्रश्न आमच्यासमोर मांडू शकता.
हं. हं.
आम्ही त्यावर नक्की उपाययोजना करू.
हं.
परिसर फाउंडेशनद्वारे अशा शोषणाच्या विरोधामध्ये आम्ही अत्यंत पोटतिडकीने, अत्यंत मनापासून असे विविध शिबिरं आयोजित करत असतो.
हं. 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 हं.
त्यासाठी वेगवेगळ्या पातळ्यांवर वेगवेगळ्या लोकांकडून आम्ही माहिती गोळा करत आहोत.
हं, हं.
आपणही याचा भाग होऊ शकता.
अच्छा.
आपल्या मनात असणाऱ्या शंका, प्रश्न, स्त्रियांच्या मुक्तीसंदर्भामधले आपले विचार आपण आम्हाला कळवू शकता आणि आम्ही त्याच्यावर वेळोवेळी चर्चासत्र घेतो.
हं. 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 हं.
त्याच्यावर खूप काय उपाय करता येतील यांचं नियोजन करतो आणि तशी शिबिरं आयोजित करतो, ज्याचे अत्यंत चांगले परिणाम आम्हाला जाणवत आहेत.
हं. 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 हं.
आपणही आमच्या या उपक्रमाचा भाग होऊ शकता.
हं. बरोबर.
या कोर्सची फी मोठ्या शहरांमध्ये अगदी पन्नास साठ हजार रुपये वर्ष असे आहे.
हं.
पण आपण ग्रामीण भागात काम करत असल्यामुळे आणि ग्रामीण भागातल्या महिलांना सक्षम करणे हे परिसर फाउंडेशनचे उद्दिष्ट असल्यामुळे अत्यंत अल्प दरामध्ये आपण हा कोर्स उपलब्ध करून देत आहोत.
हो. बरोबर.
याची वार्षिक फी केवळ पंधरा हजार रुपये असून ती आपणास दोन टप्प्यामध्ये देण्याची मुभा आम्ही देत आहोत.
हं. हं.
सुरुवातीला दहा हजार आणि नंतर पाच हजार अशी अशी फी आपण भरू शकता.
हं.
तसेच जर एकदम फी भरायची असेल तर दोन हजार रुपयांची सवलत आम्ही देऊ.
हं. सर, हा कोर्स कधीपासून सुरू होत आहे आणि या कोर्सला प्रवेश घेण्यासाठी काय करावे लागेल?
हा कोर्स जुलैपासून सुरू होणार असून त्याची प्रवेश प्रक्रिया सुरू आहे.
हं.
चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य चार पंच्याऐंशी पंच्याण्णव या क्रमांकावर कॉल करून आपण आपला प्रवेश निश्चित करू शकता.
हं.
प्रवेश निश्चित झाल्यानंतर एक फॉर्म आपणास दिला जाईल, तो भरावा लागेल.
हं.
ऑनलाईन पद्धतीनेही फॉर्म भरता येईल किंवा ऑफलाईन पद्धतीनेही फॉर्म भरता येईल.
हो. हं.
प्रवेशाची प्रक्रिया ही जुलै एंडपर्यंत सुरू राहील.
प्रवेशासाठी लागणारी आवश्यक ती सर्व मदत आम्ही करू. सर्व तांत्रिक बाबी आम्ही सांभाळू.
हं.
Early childhood care and education या एस एन डी टीच्या कोर्समुळे एक चांगली संधी आपल्या परिसरातील सर्व महिला आणि मुलींना मिळत आहे, जेणेकरून त्यांना आर्थिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या सक्षम होता येईल.
हं. बरोबर.
परिसर फाउंडेशन कायमच महिलांच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्न करत आहे.
हं.
आमच्या या प्रयत्नांना आपण सर्वांनी साथ द्यावी ही विनंती.
बरोबर. धन्यवाद सर. आजच्या या कार्यक्रमात आपण स्त्री शिक्षण आणि सक्षमीकरण या विषयावर दिलखुलास चर्चा केली. आपल्या या चर्चेचा ग्रामीण भागातील मुलींना आणि महिलांना निश्चितच लाभ होईल. आपले रेडिओ मराठवाडाच्या वतीने आभार. धन्यवाद.
आताच आपण धाराशिव येथील परिसर फाउंडेशन संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुदेश इंगळे यांची मुलाखत ऐकली. आपण ऐकत आहात Radio Marathwada. Radio Marathwada केंद्र ऐकण्यासाठी प्ले स्टोअरवरून रेडिओ मराठवाडाचे ॲप इन्स्टॉल करा आणि ऐकत रहा Radio Marathwada, आवाज महाराष्ट्राचा.